नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. भारत पाकिस्तान या दोन्हीही देशांदरम्यान शस्त्रसंधी झाली, पण अवघ्या तीन तासांमध्ये त्यानंतर पाकिस्ताननं या शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासांमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान शेहबाज शरीफ यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार देखील मानले. त्यामुळे या शस्त्रसंधीचं नेमकं गणित हे अमेरिकेतून फिरलंय का? भारत पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी होण्यासाठी अमेरिकेची मध्यस्थी महत्वाची ठरली का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आणि शिवाय राज्यातलं राजकारण या सगळ्या विषयांबाबतची आपली भूमिका जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत MAHARASHTRAचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अर्थातच Prithviraj Chavan. बाबा, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
खरं तर तुम्ही नेहमी असं म्हणत असता की भावनेच्या आधारावर युद्ध लढलं जात नाही, तर ते शस्त्रास्त्र आणि दारुगोळ्यांच्या साहाय्यानं लढलं जातं. पण काही दिवसांपूर्वीच आपण Operation Sindoor या नावालाच थेट आक्षेप घेतला आणि तुम्ही असं म्हणालात की भावनेच्या आधारे नाव ठेवलं आणि मग मात्र केवळ मतपेढीचा सगळा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून विधना विधवांच्या भावनांचा आधार घेण्याचा प्रयत्न या नावातून कुठेतरी केला गेलाय असं म्हटलं होतं.
असं मी बिलकुल म्हटलं नाही. तुम्ही माझ्या तोंडात शब्द टाकू नका. माझं Operation Sindoor नावाला काही ऑब्जेक्शन नाही आणि त्यांनी पुढचं तुम्ही जे विश्लेषण केलं ते कुठंच मी काही तसं बोललेलो नाही. आणि एवढाच प्रश्न होता की मिलिटरी ऑपरेशनचं नाव देण्याची आतापर्यंतची परंपरा आहे आणि त्यामध्ये कुठेतरी देशामध्ये काही वेगळी भावना जाईल अशा प्रकारे आपण काही करत नाही आणि त्यामुळे नाव दिलं तर त्याला माझी काहीच हरकत नाही. पण शेवटी युद्ध हे युद्धभूमीवर जिंकलं जातं आणि त्याचं आता विश्लेषण चालू आहे की कोणाचं काय नुकसान झालं. आणि त्यामुळं एक साधं स्टेटमेंट केलं होतं की भावनात्मक करायचा प्रयत्न करू नका, आपण याला ताकदीनं लढलं पाहिजे आणि आपलं सैन्य ताकदीनं लढलं, काही शहीद झाले जवान आणि त्यांना श्रद्धांजली देतो. परंतु आज एक नवी परिस्थिती आपल्यासमोर उभी राहिलेली आहे, ती म्हणजे एक अचानक शस्त्रसंधीची घोषणा झाली, युद्ध थांबलं, ही चांगली गोष्ट आहे. पण त्याचं आता विश्लेषण करणं फार सोपं नाहीये, कारण जर प्रामाणिक विश्लेषण करायला गेलं तर मग कुठेतरी विसंगती आहे का, सरकारच्या विरुद्ध टीका करतायत का, असा आरोप होईल. आम्ही पहिल्या दिवशी जेव्हा पहलगावचा प्रकार घडला त्या दिवशी सर्व विरोधी पक्षांनी एक सुरात सरकारला संपूर्ण पाठिंबा देऊन आम्ही सगळा देश सरकारच्या मागं उभा आहे आणि जो काही निर्णय सरकार देईल त्यामध्ये आम्ही समाविष्ट असतो. तर एक वेळेला नाही, अनेक वेळेला सांगितलेलं आहे आणि ती भूमिका काही आमची बदललेली नाही, कारण आंतरराष्ट्रीय धोरणाच्या बाबतीमध्ये सर्वसाधारणपणे देशाचं एकमत असलं पाहिजे, कारण आपण परराष्ट्राशी बोलतोय आणि आपल्या देशामध्ये दुफळी यायचं चित्र जाऊ नये असा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. तो झाला. पण आता युद्धजन्य परिस्थिती दिसत होती, आणखी ही परिस्थिती चिघळेल का ही सर्वांना चिंता होती. आणि अशाच परिस्थितीमध्ये मग क्लेम्स, काउंटर क्लेम्स होत होते. त्यामध्ये प्रचाराचा भाग होताच होता. विशेषतः काही भारतीय न्यूज चॅनलनी न्यूजचा जो विपर्यास केला आणि एखादी क्रिकेट मॅच चालल्याप्रमाणे जे कॉमेंट्री केली किंवा माहिती दिली ती सगळी चुकीची माहिती दिली, ते दुर्दैवी आहे.
कॉमेंट्री.
त्यामुळे भारताची प्रतिष्ठा, भारताची क्रेडिबिलिटी नष्ट होते.